तर बातमी नाशिकमधून आहे. नाशिकच्या गोदावरीला गेल्या 24 तासांपासून पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या 2 दिवसांपासून नाशिकच्या गोदावरीत 8400 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू होता. मात्र आता आज सकाळी 10 वाजल्यापासून तो विसर्ग 1200 क्युसेक्सनं कमी करून 7224 केलाय. त्यामुळे गोदावरीच्या पाण्याची पूरस्थिती ही थोडीफार कमी होण्याची शक्यता आहे. मात्र नाशिक जिल्ह्यात पाणलोट क्षेत्रासह शहरात देखील अद्याप जोरदार पाऊस सुरूच आहे. आणि हा दुतोंड्या मारुती ज्याच्या छातीपर्यंत पाणी आलेलं आहे, पुराचा मानक म्हणून हा दुतोंड्या मारुती ओळखला जातो. रामकुंड परिसर आणि संपूर्ण मंदिराचा परिसर हा पाण्याखाली गेलेला आहे.
नाही, आपण बघितलं असेल की 4-5 दिवसाच्या पासूनचा जो पाऊस होत आहे आणि म्हणून तेव्हापासूनच प्रशासनाने याची नोंद घेतलेली आहे. मग आपल्या घंटागाडी असेल, स्थानिक पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, महानगरपालिका विभाग असेल, त्यांनी त्या त्या भागातल्या रहिवाशांना अलर्ट ऑलरेडी केलेलं होतं. आणि मी जसं आता बोललो की कुठेही नुकसान झालेलं नाही, फक्त जे गणेशवाडी पंचवटीतला भाग आहे तिथले 30 कुटुंब तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थलांतरित केलेले आहेत.